नमस्कार.
नमस्कार.
मी नरेंद्र रंगनाथ मेहेर, निगडी प्राधिकरण. आत्ताच 1/6/2025 रोजी संताजी सेवा प्रतिष्ठानने एक अतिशय चांगला सामाजिक उपक्रम हाती घेतला होता. या उपक्रमाबद्दल ज्यावेळेस संताजी सेवा प्रतिष्ठानच्या मीटिंगमध्ये विषय मांडण्यात आला आणि त्याला 1 तारखेला चाफेकर बंधूंच्या समोर शपथविधी कार्यक्रम घ्यायचा ठरला. या सर्व कार्यक्रम झाल्यानंतर या कार्यक्रमास प्रथम ज्यांनी आपलं सहकार्य केलं आणि याची प्रेरणा, या उपक्रमाची प्रेरणा घेऊन श्रेया संजीव कर्डिले PCMC आणि स्वरूप सुहास कहाणे जुन्नर यांनी कोणत्याही प्रकारचा, यांच्या पालकांनी कोणत्याही प्रकारचा हुंडा न घेता या उभयतांचे लग्न ठरवले आणि हे लग्न आता पार पाडण्यात येणार आहे. सदर उपक्रमास दिलेल्या सहकार्याबद्दल आणि घेतलेल्या प्रेरणेबद्दल पहिला विवाह सोहळा या निमित्ताने मी नरेंद्र रंगनाथ मेहेर या उभयतास पुढील आयुष्य सुखसमृद्धीचे, भरभराटीचे, आनंदाचे, सुखसौख्याचे जावो, नांदा सौख्य भरे.
नमस्कार, जय संताजी. संताजी सेवा प्रतिष्ठान या संस्थेने जे काही आपला हुंडाबळी हा जो उपक्रम राबवलेला आहे तो खूपच छान. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अनेक अनेक शुभेच्छा मी व्यक्त करते. आणि माझ्या सर्व बहिणी भाऊ जे अहोरात्र मेहनत करतात यांचंही फार मी कौतुक करते आणि त्यामध्ये आमची साथ राहील असे मी सांगते.